तुम्ही हा जर निर्णय घेतलाय, तू घरून काय काय आणले?
काही थोडे कपडे आणले आणि पैसे आणि दागिने आणले.
बापरे, म्हणजे पळून आली तू?
हा.
हा, आणि काय काय निर्णय घेतलाय तुम्ही, काय करायचंय?
आता आम्ही आळंदीला जाऊन लग्न करायचं घेतलंय.
तू करतो काय?
काय नाही.
हा?
काय नाही, जॉबला आहे.
काय जॉब करतो?
कामाला आहे कंपनीत.
तुमची ओळख किती दिवसाची?
6 महिने.
6 महिने. तुला याच्याबद्दल सगळं माहिती का? हा, मी आता तुझ्या भावाला फोन करून घेतलंय बोलून, आता ती येते. काय असेल ना स्पष्ट बोलायचं त्याच्यासमोर. ही पळून जाऊस तर तुम्ही असं चोरून आणलंय, उद्या तुम्हाला तिथं रस्त्यात कोणी लुटलं, काय राहिलं तुमच्या हातात? आणि तुम्ही पळून जाऊन तुम्ही असं जर हाणलं मारलं तर काय? हा, तुला समजतंय काय बोलतोय मी?
ते नाही ना ऐकणार पण.
आणि हे बघा, जर तिच्या अपहरणाची केस टाकली घरच्यांनी, तुला जर पोलीस शोधायला लागले आमच्यासारखे, मी आहे तुझ्या ओळखीचा निघालो म्हणून ठीक आहे, पण परत काय होईल तुला कळतंय का? काय असेल ना त्यांच्या घरच्यासोबत स्पष्ट बोलायचं तुमच्या. आता येते ना ती.
हो.
आणि असं चोरून आणायच्या आधी कोणा घरी बोलून बघितलं होतं का मला प्रेम आहे का मुलावर, मला लग्न करायचं त्याच्याबरोबर?
नाही.
नाही.
नाही, असं डायरेक्ट ही दूध खळं समजू नका, एवढं अवघड असते. ते आले त्याच्यात ना.
हो.
हा.
नमस्कार.
नमस्कार. काय म्हणते ते?
काय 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 म्हणतात ते आता?
हा, लग्न करायचंय त्यांना, मग तुमची काय बाई इच्छा आहे?
त्यांना काय करायचं ते करू द्या, आम्हाला काय घेणं देणे आता.
हे बोलून बघ तुझ्या भावाशी.
दादा, मला लग्न करायचंय याच्याशी.
असं सांगून यायचं ना, न सांगता निघली घरातून. आम्हाला काय झालं तिथं माहिती, जीव कसा झाला आमचा.
हे बघा, तुम्ही समजदार दिसताय. आजकालच्या पोरांना पुढचं भविष्याचं घेणं देणं नाही, फक्त त्यांचं त्यांचं कडायला लागलं पाहिजे. तिने घरून दागिने पैसे आणलेले आहेत, मग तुम्हाला माहिती काही?
आता एवढी पोरगी पळून गेली म्हणल्यावर आम्ही कशाला दागिने आणि पैशाचा विचार करू?
हे बघ मुली, तुझ्या भावाशी काय असेल ते बोलून बघ. हा.
अहो, कॉलेजला जाते म्हणून निघली होती घरातून, सापडली नाही. आमचा जीव कसा झाला, आम्ही म्हणलं कॉलेजमधून येताना काय कमी जास्त झालं का काय.
उद्या ह्यांना जर लुटमार झाली असती, हाणला असतं एखाद्याने, काय केलं असतं? मी त्याला तेच सांगत होतो. हे निर्णय घ्यायच्या आधी घरच्यांपर्यंत जायचं. बघ तू तुझ्या भावाशी बोला तुम्ही, मी आहे इथं. जा.
हो.
झालं का मनासारखं तुझ्या? अगं आम्ही काय काय केलं तुझ्यासाठी, आमच्या काय डोक्यात प्लॅनिंग आहे, सगळं त्याच्यावर पाणी ओतलं तू.
तुमच्या भावाने किती स्वप्न बघितल्यात माहिती आहेत का काही? माझी बहीण लांब शिकायला गेली पाहिजे बाहेर देशात, स्वतःच्या पायावर उभी पाहिजे. आणि बहिणीने काय केलंय कांड.
आणि वडील तर म्हणले मला कर्ज काढायला लागलं तरी चालेल, पण हिला डॉक्टर करणार मी, तिकडे रशियाला शिकायला पाठवणार होते, माहिती आहे का तुला?
आता रशियाला पाठवतान का? आता तोंड सुद्धा बघायला तयार नाही तात्या.
किती किती दिवस झाले ओळखते तू त्याला?
6 महिने.
6 महिने ना फक्त. इकडे 20-22 वर्ष आई बापांनी मी सांभाळली तुला, ते नाही लक्षात राहिले का तुझ्या? आणि हा चल गेली पळून तर त्याच्याबरोबर केलं लग्न, आमच्या सगळ्यांचं आयुष्यभर तुला विरोध राहणार. आणि त्याच्याबरोबर काय करणार तू? काय करतो तू पोरगा?
कंपनीत कामाला आहे.
परमनंट आहे का?
नाही.
पगार किती आहे त्याला?
10,000 असेल.
10-12 हजारात भागतं का आजकाल? घर चालवलंय का तू कधी? अक्कल आहे तुला?
आणि त्याचं घर स्वतःच आहे का भाड्याने राहतोय काय?
भाड्याने.
माग पुढं कोणी?
अगं मग थोडा विचार कर, उद्या त्या पोराकडं काही सिक्युरिटी नाही, उद्या समजतो दारू बिरू प्यायला लागला, तुला माहिती आहे का तो काय काय उद्योग करतो, त्याचं बॅकग्राऊंड माहिती आहे का तुला? अगं लग्न जमवणं सोपं वाटलं का तुला? सगळं बघावं लागतं. एक एक महिना आम्ही आधी बघत असतो पोरगा कसा आहे, काय करतो, संगत कशी आहे, त्याच्या घरचे कसे आहेत, माहिती आहे का तुला? काय आर्थिक परिस्थिती माहिती आहे का? त्याच्यावर काय कर्ज बिर्ज आहे का, त्याने काय घोटाळे घातलेत का आधी, ते सगळं बघावं लागतं.
आता लय छान छान बोलला, लग्न झाल्यानंतर थोडा दिवस बघितलं, नंतर दिला हाकलून, मग काय करायचं? मग कुणाला तोंड दाखवायचं आपण?
काय करशील तू? राहतं का काय आपल्या हातात नंतर? हे बघ, वेळ गेलेली नाहीये, तो अजून पण विचार कर. लग्न तुमचं झालेलं नाहीये, झाला विषय आपण हितच सोडून देऊ. तो काय असेल ते त्याला सांग एकदाच आणि बघ. आणि आमचा नको करू, पण आई वडिलांचा विचार कर जरा, काय वाटेल त्यांना. अजून जास्त लोकांना माहिती नाही अजून काय.
आम्हाला सांगायचं तेवढं आम्ही सांगितलं, आता निर्णय तुमचा आहे काय घ्यायचं ते. चला आता ते लय बरं नाही वाटत, चल.
चला.
ओके. मग काय ठरलं तुमचं?
आमचं बोलणं झालेलं आहे, काय निर्णय ती स्वतःच सांगेल तुम्हाला.
हा तीच सांग.
काय
मला नाही करायचं लग्न.
नाही करायचं?
असं कसं नाही करायचं?
काय
यांनी साहेब काहीतरी केलंय तिला.
हानमार नाही केलं तुम्ही?
मी हानमार नाही केली, काय जबरदस्ती नाही, तुम्ही तिला तोंडावर विचारा. मी फक्त तिला खरी परिस्थिती सांगितली.
नाही करायचं मला लग्न. मी केलाय विचार.
काय विचार केलाय? याचं काय होईल? तुमचं किती दिवसाचं बोलणं आहे काय?
बोलणं तसं पण काय नव्हतं, आम्ही फक्त थोडंच बोलत होतो.
काय नव्हतं बघा तुला काय होतं का नव्हतं, हे खोटं बोलती सगळं. असं कसं सर, तुम्हीच बघा, तुमच्या देखत 2 मिनिटं बोलली, यांनी 100% काहीतरी केलं असणार आहे. तू अशी कशी नाही म्हणती?
आम्ही काहीच नाही.
मला नाही.
उद्या लग्न करून जर ते काय झालं असतं, उद्या हानमार झाले असते, मग तू टाइम टायमाला सुटायचं गेला.
नाही, मी विचार केलाय आता, मला नाही करायचं लग्न.
मी तेच सांगितलं साहेब तिला समजून की म्हणलं बाबा तुम्हाला अजून काय कळतंय, ह्याचं बॅकग्राऊंड माहिती आहे का तुला, घरची परिस्थिती माहिती आहे का?
तुला वाटतंय का सांभाळेल तुझ्या आयुष्याकडे तयारी का?
नाही.
इथं नाही म्हणती.
असं कसं नाही म्हणती? सोडणार नाही मी हिला.
ए काय करणार रे तू?
काय मग
सोडणार नाही म्हणजे काय?
मी आहे ना इथं.
बघून घेईन मी तिला पण मग.
अरे कळतंय का मी कशासाठी इथं?
मग
हे बघा ती पोरी काय, तुझं काय म्हणणं आहे?
हे मग अशी सरळ सरळ नाही म्हणते ती. काय इतके दिवस आम्ही सगळं बोललो त्याचं काय?
काय बोललाय तू?
काय बोललो बघायची तुम्हाला फोटो तिने सगळं माझ्याकडे भेटलेलो बघा.
दाखव.
हा काय
ए या बघा साहेब हा.
एक मिनिट, एक मिनिट आहे ना मी इथं. हा पण ती नाही म्हणली फोटो काय करतील?
हा बघा
ती जर तुला काही झालं तर तुझ्या बाजून जर उभा राहिली असती तर विषय वेगळा होता, समजून घे. हे अजून पोलीस स्टेशन कोर्टात गेलेलं नाही.
ते
तिने जर अत्याचार केलेला, फसवणुकीचा, बलात्काराचा दावा टाकला, काय करशील तू? ती ठामपणे तुझ्या बाजून उभा राहिली असती तर विषय वेगळा होता.
मग तिची रेकॉर्डिंग आहे, तिच्या मनाने पण झालंय म्हणून सगळं.
रेकॉर्डिंग आहे ती समोर माझ्यासमोर डिलीट करून टाक, विषय वाढू नको तू.
आता नाही म्हणती ना ती, रेकॉर्डिंगचं काय करायचंय?
हे बघ,
तुम्ही 100% काहीतरी केले साहेब यांनी, तुम्ही नीट सांगा अजून पण.
एक फटका लागेल ना तुला, समजते तुला? ती तुझ्या बाजून उभा नाहीये. हे बघा, तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन जा. तू जर पलाटली नसती तर विषय ह्याला डायरेक्ट विसरून जा. आता इथून पुढचा विषय ही रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग काही तुझ्यापर्यंत कुठे व्हायरल होणार नाही. आणि ह्यांच्या मर्जीने वाग, व्यवस्थित वाटलं आत्ताच मी आहे तोवरच, कारण पलटी आणली तर ह्याचं वाटोळ होईल.
म्हणजे फोटो बिटो म्हणतोय ते.
मी सांगितलं व्हायरल होणार नाही, डिलीट करतो माझ्या हातात मी. जा तुम्ही घेऊन ही बॅग घ्या, बघू इकडे कर डिलीट.
चल.
चल. ती जर पलटली नसतं तर विषय वेगळा होता. आता तुला थोडक्यात वाचलाय तू, नंतर त्यांनी घरच्यांनी केस फीस टाकले असत्या तर अवघडात पडलं असतं. केलं का डिलीट तो?
हा केलं.
जर काय राहिलं मोबाईल मध्ये, ड्राईव्ह मध्ये असलं तरी डिलीट कर, मागात पडत नाही जास्त.
हा.
चल निघ.